नजरेत फक्त कीव दिसली, बेकारीची शरम वाटली. नजरेत फक्त कीव दिसली, बेकारीची शरम वाटली. कुठेच नाही संधी लाभली, विचार करत मती खुंटली. स्वरचित कवितेचं नाव आहे kon khara nashibvan. ABCDचं बोट मी धरलं, EFGHवर पाऊल टाकलं. ABCDचं बोट मी धरलं, EFGHवर पाऊल टाकलं. गाडी कशी धावत सुटली, XYZवर अलगद पोचली. दहावी बारावी कधीच संपली, डिग्री ही पदरी पडली. दहावी बारावी कधीच संपली, डिग्री ही पदरी पडली. जगानं नाही कदर केली, इंटरव्ह्यूला दाद नाही मिळाली. वेड्या आशेने हिंमत धरली, उद्याची उगाच वाट पाहिली. वेड्या आशेने हिंमत धरली, उद्याची उगाच वाट पाहिली. कुठेच नाही हो वर्णी लागली, निराशा नुसती पदरी पडली. नजरेत फक्त कीव दिसली, बेकारीची शरम वाटली. नजरेत फक्त कीव दिसली, बेकारीची शरम वाटली. कुठेच नाही संधी लाभली, विचार करत मती खुंटली. तेच तेच करून कंटाळा आला, मंदीच्या भीतीने जीव पोळला. तेच तेच करून कंटाळा आला, मंदीच्या भीतीने जीव पोळला. शिक्षणाचा बुरखा सरकन उतरला, अशिक्षित हमालच नशीबवान वाटला. अशिक्षित हमालच नशीबवान वाटला. धन्यवाद.